जय महाराष्ट्र मित्रांनो, लेट पण थेट चित्रपट पाहणार चित्रपटगृहात जाऊन. आणि आज आपण चर्चा करणार आहे ते म्हणजे बागी 4 या सिनेमाने तिसऱ्या दिवशी म्हणजे रविवारच्या दिवशी किती कमाई केली आणि त्याचं बजेट, आपल्याला बजेट तर माहितीच आहे, 120 करोड रुपये त्या सिनेमाचं बजेट. आणि कालच्या दिवसामध्ये त्या सिनेमाने किती कमाई केली आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर पहिल्या दिवशी 5 सप्टेंबरला या सिनेमाने 12 कोटी रुपयाची कमाई केली. तर शनिवारी गणपती विसर्जनामुळे थोडीशी कमाई कमी झाली, 9 करोड रुपये या सिनेमाने दुसऱ्या दिवशी कमवले. राहिला विषय रविवार, म्हणजे या सिनेमासाठी महत्त्वाचा वार होता. त्या दिवशी या सिनेमाने फक्त फक्त तुम्ही विचार कराल, फक्त 10 कोटी रुपये कमवले. आणि 120 कोटी बजेट असलेला सिनेमा जर आपल्या तिसऱ्या दिवशी रविवारच्या दिवशी म्हणजे सुट्टीच्या दिवशी फक्त 10 करोड रुपये कमवत असेल तर मग हा सिनेमा पुढे जाऊन काय होईल हे आपण काहीच सांगू शकत नाही. तर 3 दिवसामध्ये या सिनेमाने जवळपास पहिल्या दिवशी 12, दुसऱ्या दिवशी 9 आणि तिसऱ्या दिवशी 10, म्हणजे असे नेट कलेक्शन केले 3 दिवसामध्ये 31 कोटी रुपयांचं, फक्त 31 कोटी रुपयांचं. आणि आजपासून सोमवार चालू होते, म्हणजे याची अग्निपरीक्षा चालू होणार आहे या सिनेमाची. या सिनेमाला आता इथून पुढे कमीत कमी दिवसाला 5-5 कोटीची तर कमाई केली तर जवळपास कुठेतरी बजेटला टच होईल. पण कमाईवरून तर असं वाटत नाही की हा सिनेमा 120 कोटी बजेट कव्हर करेल म्हणून. तर असं का झालं असेल या सिनेमाबाबतीत? तर मला तर वाटते आतापर्यंत टायगर श्रॉफने दिलेले फ्लॉप सिनेमा याच्यामुळेच या सिनेमावरती त्याचा परिणाम झाला असावा, किंवा मग टायगर श्रॉफचे जे फॅन असतील त्यांनीच हा सिनेमा पाहिला असेल, बाकीच्या प्रेक्षकांनी या सिनेमाकडे पाठ फिरवली असेल, ही दुसरी गोष्ट असेल. तर आज आपल्याला या सिनेमाकडून मला तर वाटते 2 ते 3 कोटी याच्यावरती या सिनेमाची कमाई होईल असं तर आत्तापर्यंतच्या बुकिंगवरून तर दिसत नाही. तर I hope की या सिनेमाने आज 4 ते 5 कोटीचा तरी गल्ला केला तर नशीब म्हणता येईल. जर असंच सिनेमाने कमाई केली तर लाईफ टाईम या सिनेमाची कमाई जवळपास अंदाजे सांगू शकते 50 ते 55 कोटी एवढीच होऊ शकते. त्याच्या पलीकडं हा सिनेमा जाऊच शकत नाही. कुठे 120 कोटी बजेट आणि या सिनेमाची 3 दिवसामध्ये फक्त 31 कोटीची कमाई. वर्ल्ड वाईड म्हणजे जगभरात जर या सिनेमाची कमाई पाहायला गेलात तर जवळपास 50 कोटीचा आकडा यांनी जगभरामध्ये टच केलेला आहे. तर I hope आजच्या दिवशी हा सिनेमा चांगली कमाई करेल अशी आशा धरू आणि पुढच्या एपिसोडमध्ये भेटू. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.